जपानच्या पंतप्रधानपदी ताने साने ताकाईची यांची निवड करण्यात आली. ताकाईची या जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीच्या नेत्या असलेल्या साने ताकाईची आता जपान इनोव्हेशन पार्टीसोबत एक नवीन युती सरकार स्थापन करतील. जपानच्या पंतप्रधानपदी निवड झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साने ताकाईची यांचं अभिनंदन केलंय. भारत जपान विशेष धोरणात्मक आणि जागतिक सहकार्य अधिक बळकट करण्याची वचनबद्धताही त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशातून व्यक्त केली आहे. भारत आणि जपान या उभय देशांमधील दृढ होत असलेले संबंध हिंद प्रशांत आणि त्या पलीकडील क्षेत्राच्या शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी महत्त्वाचे असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. बोलिव्हियाचे अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल रॉड्रिगो पाझ परेरा यांचंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलंय. भारत आणि बोलिव्हियामधील घनिष्ठ आणि मैत्रीपूर्ण संबंधांनी उभय देशातील परस्पर लाभदायक सहकार्याला दीर्घकाळ आधार दिलाय. येणाऱ्या काळात सामायिक प्रगती आणि समृद्धीसाठी हे सहकार्य अधिक दृढ करण्याकरता उत्सुक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.